नमस्कार मी राहुल कुलकर्णी जातीवंतच्या या भागामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्याकडे जातींचं अस्तित्व कसं आलं तर मूळतः ग्रामव्यवस्थेमध्ये समाज चालवण्यासाठीची गरज म्हणून वेगवेगळ्या समाज घटकांनी तेव्हाच्या समाज घटकातल्या वेगवेगळ्या मंडळींनी तेथे व्यवसाय स्वीकारले आणि त्या व्यवसायातनं मग एक प्रकारची जात व्यवस्था किंवा उतरंड तयार झाली आता हे काही त्याचं समर्थन नाही आहे कारण तेव्हा एका उतरंडीतनं दुसऱ्या उतरंडीमध्ये कदाचित जाता येत असावं की तेव्हाच्या समाज व्यवस्थेची गरज असावी पण नंतर अस्पृश्यता आली आणि आपल्याच समाज बांधवाला खूप सारं भोगावं लागलं अलीकडे तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे हा देश स्वतंत्र झाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण भारतीय राज्यघटना स्वीकारली तेव्हापासून असं वाटत होतं की जात हा हळूहळू समाजाचं शिक्षण मांडलं प्रगती झाली तो तर कमी होईल तसं काही झालं नाही आणि म्हणून जातीवंतचे अनेक भाग महाराष्ट्रात खूप आवडीनं बघितले जातात कारण एक वेगळ्या प्रकारची महाराष्ट्राची सध्याची सामाजिक स्थिती आहे आणि आमचेच काही भाग बघून बुलढाण्याचे श्री विजय सर तुमचा पूर्ण परिचय करून द्या मी विजय विमल साधेराव पोहनकर कारण एवढं मोठं नाव त्यांनी मला तुमच्या आईचंही नाव तुम्ही त्यामध्ये घेतलं एकोणीसशे शहाऐंशी पासून आईचं नाव लावतो ग्रेट सो विजयरावनी तो एपिसोड बघितला आणि ते असं म्हणाले की आलुतेदार बलुतेदार यांच्याबद्दल पण बोललं पाहिजे ते स्वतः कुंभार समाजाचे आहेत आणि त्यांचा विदर्भातला महाराष्ट्रातला जात व्यवस्थेबद्दलचा सा अभ्यास चांगला आहे त्यामुळं आलुतेदार बलुतेदार अधिक कुंभार आणि तेली समाज आणि तेली समाजाचा खरंतर मी स्वतंत्र भाग करणार आहे पण ते विदर्भातनंच आहेत बुलढाण्याचीच आहेत आणि म्हणून त्यांना त्याचं आकलन नीट आहे म्हणून आपण विजयराव यांच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी आजच्या भागामध्ये समजून घेऊ तुम्ही लेख काय लिहिला होता अलीकडे विजयराव राजकीय अज्ञानात छितपत पडलेले समाज हां म्हणजे काय झालं की महाराष्ट्रामध्ये त्या तीनशे साठ जाती आहेत त्यापैकी काही मोजक्या दहा जाती राजकीय अर्थव्यवस्थेत आहेत जशा की जसा मराठा समाज मराठा समाज आता अठ्ठेचाळीस खासदारापैकी एकतीस खासदार विविध पक्षाचे एकतीस खासदार मराठा समाजातून मग राखीव टी एस सीतून आले आणि मग बाकीच्या ओबीसी मधून आले मग असं असताना बाकीच्या जातींनी काय करायचं जातवंत महाराष्ट्र तुम्ही जर म्हटलं तर मग राजकीय दृष्ट्या त्या लोकांना प्रतिनिधित्व कधी मिळेल म्हणजे जातीचं कधी समर्थन करणार नाही किंवा जातीसाठी समर्थन झालं पाहिजे पण मग जातीवरच जर हे होत असेल तर मग या लोकांना प्रतिक्रिया सर गंमत सांगायची म्हणजे या छोट्या छोट्या जाती आहेत मातांग चांभार कुंभार सुतार लोहार सोनार तेली न्हावी धोबी शिंपी कासार कोळी भुई बेलदार गुरु रंगारी पावसार गोंधळी ह्या जातींना सर जिल्हा परिषद सदस्य पण भेटत नाही कोण मी ज्या बुलढाणा जिल्ह्यातून येतो या या जेवढ्या जाती घेतल्या या जातीतला एक जिल्हा परिषद सदस्य पण आजपर्यंत आजपर्यंत झालेला नाही म्हणजे मग छोट्या संख्येने छोट्या मग त्यांचा कॅलिबर नाही का कन्नमार तर मला कोणती समाज कोणती समाज पूर्व विदर्भ आणि पश्चिम वेगळा किंवा मराठवाड्याचा विषय जर केला उत्तर महाराष्ट्राचा जर विषय केला तर वेगळे वेगळे घटक आहेत ओके मराठवाड्यात तर तुम्ही गेलात तर मराठवाड्यातमध्ये मध्ये ज्या आठ लोकसभा आहेत त्या आठही लोकसभामध्ये मध्ये अलुतीदार हा प्रामुख्यानं सेव्हन्टी पर्सेंटपैकी पैकी तीस टक्के जो माग माग मानतो ना आपण म्हणजे बत्तीस टक्के मराठा समाजला तर हा त्या भागातला तेतीस टक्के समाज आहे किती अठरा जाती येतात जाती, जाती।, जाती। बारा बलुत म्हटल्या जातात पण बलुत्यामध्ये कुठं कुठे पंधरा जाती मोडतात ओके अलुता आणि बोलुत याचा जर म्हटलं सर आठशे वर्षाचा अभ्यास आहे तो आठशे वर्ष सांगायला आपल्याला वेळ नाही पण आज राजकीय दृष्टिकोन एकोणीसशेचा जर आपल्या शहात्तर वर्षाचा जर हिशोब केला तर या समाजाला सर प्रतिनिधित्व भेटलं नाही कुंभार समाजाला एकोणीसशे बावन्न नंतर रत्नप्पा कुंभारानंतर एकही माणूस आमदार झालेला नाही ना विधान परिषदेवर ना विधानसभेत इव्हन तिकीटसुद्धा विचारला जात नाही म्हणजे ही परिस्थिती आहे म्हणजे बौद्धिक क्षमता नाही काय जो तुम्ही जर उल्लेख केला तर अलुत्यातला हा समाज आर्थिक दृष्टिकोनातून कुठं सक्षम आहे आणि पूर्व विदर्भामध्ये प्राबल्य आहे पण तरीही तेलुग समाजाचा जेवढा वोट बँक असल्यानंतरही जेवढं प्रतिनिधित्व पाहिजे तेवढं प्रतिनिधित्व त्यांना आजही भेटलेलं नाही बावनकुळे हा बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत ते मंत्री होते आमदार होते माननीय रामदाजी आंबळकर सध्या विधान परिषदेवर आहेत रामदासजी तडस खासदार होते ते आता नाहीत पण ज्याप्रमाणे धामणगाव रेल्वेपासून जर आपण गेलो असं तरी त्या मनाप्रमाण त्यांना भेटलं नाही अलुत आणि बलुतेशिवाय गाव कसंच होतं सर जर ट्रायबल एरिया जर सोडला मी ज्या ट्रायबल एरियामध्ये फिरलो मी साधारणतः दहा हजार किलोमीटर महाराष्ट्रात फिरलो ट्रायबल एरिया जर सोडला तर अलुत बोलुतं नाही असा कुठलंच गाव नाही आहे देशमुखांच्या ग्राम व्यवस्थेबद्दलच्या पुस्तकात त्याचे खूप सगळे सर गंमत आहे गंमत आहे की गावगाडा ज्यावेळेस बसला ना ज्यावेळेस गाव गावगाडा बसला गावगाडा बसल्यानंतर सर गावाच्या चौबदल बसलेला हा समाज आहे म्हणजे तुम्ही गावाची रचना जर बघितली तर गावाच्या कुंपणाला मांग महार सांभार कुंभार सुतार लोहार सोनार तेली न्हावी धोबी शिंपी कासार कोळी भुई हे असे लोक आहेत त्यानंतरच मग तुम्हाला वर्ण व्यवस्थेतला दुसरीच पळा मग शेतकरी वर्ग मग क्षत्रिय वर्ग आणि मग सत्ताधारी वर्ग अशीच गावाची उतरण आहे सर आजही आजही जर तुम्ही महाराष्ट्रात बघितले तर त्या तुम्ही गावाच्या बाहेर म्हणजे गावावर जर कुठलं संकट आलं तर पहिले हे लोक मरतात विजयरावांच्या बोलण्यात अलीकडे सुद्धा ही जात व्यवस्था शहरामध्ये पण मला बघायला मिळते काही काही पॉकेट्स अशी आहेत की जिथे विशिष्ट समाजाचेच लोक राहतात आणि अल्पसंख्यांकाबद्दलचं अजून वेगळंच विश्लेषण आहे गाव कसा बाहेर सुद्धा आजही तुम्ही बघा की गाव बदलली सिमेंटची गरज आली महाराष्ट्रात पण ती स्थिती आहे पण पुढा तिथं तुम्हाला तशीच इंद्रानगर भीमनगर कोळी वस्ती माळ्याची वस्ती ही वस्ती दिसायला लागेल आता माझं थोडं बहुत वाचन असल्यामुळं बलुतेदार मला माहिती आहेत आलुतेदार पण बऱ्यापैकी माहिती आहे पण आता जे नवीन पिढी आपली बघते आणि जे जुने प्रेक्षक आहेत ज्यांची थोडी उजळणी म्हणून बलुतेदारातल्या जाती कोणत्या मातंग पहिले एकोणीसशे छप्पनपर्यंत महार पण बोलू okay. जात होते पण छप्पन नंतर ते बौद्ध झाले बाबासाहेबांनी बौद्ध केलं म्हणून बघ ते बोलू देतले ती जात नष्ट झाली मातांग सांभार कुंभार सुतार सोनार न्हावी धोबी शिंपी कासार कोळी कोळी ही कुठं कुठं अलुद्यात येते कुठं कुठं बोलू देत होते okay. तेली समाज हा अलुद्यातला आहे कोळी समाज हा अलुद्यातला आहे धनगर समाज अलुद्यातला आहे समाज समाजसुद्धा अलुद्यातला आहे जे त्याला मायक्रो ओबीसीमध्ये आता आपण म्हणतो पण न्हावी कुंभार सुतार लोहार सोनार ह्या ज्या जाती आहेत ह्या घोबियात आहेत ह्या प्रामुख्यानं बोल करतात हे सेवा द्यायची आणि त्याबद्दल काहीतरी घ्यायचं वर्षभर सेवा द्यायची सर आणि विशेष म्हणजे गंमत म्हणजे त्या काळातलं जर तुम्ही वाचन केलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की वर्षभर सेवा केल्यानंतर तो कुंबिगी करणार माणूस किंवा पाटीलगी करणार माणूस जाय आखरातून ते पडलेला आहे ते दोन डाले घेऊन ये म्हणजे ते त्याला कांडावं लागत होतं ठीक आहे त्यावेळीची अर्थव्यवस्था होती मी माननीय राष्ट्रपतींना भेटलो होतो प्रतिभादाई पाटील होते त्यावेळेस सोळा मार्च दोन हजार बाराला त्यांनाही मी हा विषय केला होता की ब मिश्र अर्थव्यवस्था देशाने स्वीकारली मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारल्यानंतर या लोकांचं काय हे आज देशधोळेला लागले आर्थिक सक्षमता यांच्याकडे नाही एक पाखी घर दोन पाखी घर आजही न्हावी समाजा का कुंभार समाजाकडे तुम्ही जा धोबी समाजाकडे जा शिंपी समाजाकडे जा तर ते आर्थिक सक्षम नाही आहेत आणि मग अलुतेदारामध्ये बेसिकली त्यांची सेवा देण्याची पद्धती काय त्यांची अलुतेला हातोहात वस्तू आहे म्हणजे तेली समाजाने जर त्याला तेल दिलं तो, तो हातोहात तो शेंग ते हात शेंगदाणे जिवारी जे काय असेल ते हार्टर सिस्टम म्हणजे हाताने दिलं त्या हाताने दिलं तो प्रकार व्हायचा बोलू त्याला वर्षभर सेवा द्यायला लागायची थांबावं लागत होतं सुतारानं पूर्णपणे वर्षभर सेवा द्यायची आणि मग त्या बदल्यात खळ झालं की मग काहीतरी त्याला खळ झालं त्याला ते मिळायचं म्हणजे त्या पद्धतीचं हे होतं मग लोहाराच तेच होतं कुंभाराचंही तेच होतं नावायचंही तेच होतं शिंप्याचही तेच होतं रंगारीचं तेच काम होतं ह्या लोकांनी वर्षभर सेवा द्यायची मातंगांनी वर्षभर त्यांना सेवा द्यायची पण मग आता ही मेट्रो आपण बघतोय एवढा सगळा समाज प्रगत झाला इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं हा समाज आलुतेदार आणि बलुदार तुम्हाला असं म्हणायचं की राजकीय दृष्ट्या तिथेच आहे आजही सर तुम्ही आजही महाराष्ट्र एकोणीसशे साठला ला महाराष्ट्र स्थापन झाला एकोणीसशे महाराष्ट्र एकोणीसशे साठपासून पासून तर दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत बलुत्यातल्या किती जाती आमदार म्हणून आल्या ज्यांना बाबासाहेबांनी आरक्षण मध्ये ज्या बसल्या जाती म्हणजे चांबार समाज म्हणा किंवा मातंग समाज म्हणा यांना कुठंतरी त्या आरक्षणाच्या दृष्टिकोनातून प्रतिनिधित्व भेटलं म्हणजे मी म्हणेल की सांभार समाज राजकीय दृष्ट्या हे झाला सक्षम झाला कारण त्याला त्या जा बौद्ध नको म्हणून चांबारांना प्रतिनिधित्व भेटायला सांभारात कोण मग राजकीय नेतृत्व दिसतो तुम्हाला सांभारामध्ये सुशील कुमार जे शिंदे घ्या बाबनरावजी घुलब घ्या अडसूळ साहेब घ्यानंतराव आनंदराव अडसूळ साहेब घ्या म्हणजे हे आलेत ना कुठंतरी आलेत त्या लोकांना आणि ग्रामपंचायत लेवललाही म्हणा किंवा जिल्हा परिषदलाही म्हणा ते आरक्षण आहे मग हिंदू दलित टाकायचा बौद्ध वर्ष हिंदू दलित म्हणून त्या लोकांना त्याचा फायदा मिळाला ला गाव राजकारण पण कुंभार समाज सुतार समाज लोहार समाज यांना जिल्हा परिषद मध्ये प्रतिद्यायचा सोनार समाजाला तुम्हाला फार कमी तुम्हाला लोकप्रतिनिधी होऊन दिसतील ग्रामपंचायतच्या वर आजही बोलूत माझं ठाम मी तुम्हाला सांगतो मी फिरलो दहा हजार किलोमीटर ग्रामपंचायतच्या आणि नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या वर या लोकांना कधीच प्रतिनिधी भेटलो सरपंच पद मिळालं म्हणजे यांना राष्ट्रपती मिळाल्यासारखं होतं एवढ्या लेवलचं राजकीय उदासीनता सध्या आहे आणि ही पक्षी लेवलला आहे म्हणजे त्या कॅलिबर पक्षी अपवाद आहे वगैरे असं नाही कुठलाच अफ थोड्याफार प्रमाणात अकोला पॅटर्न जर तुम्ही पकडला तर श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर याचा प्रयोग करतात आणि कासार समाजाच्या छोट्या छोट्या जातीला जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं सगळ्या समाजाला त्यांनी दिलं अकोला पॅटर्न हा महाराष्ट्रातला अतिउत्तम पॅटर्न आहे की जो सर्व जाती धर्माला चालून ठेवतो पण बाकी सर्वांनी डोकी मोजलीत मतदार मोजलीत त्या जातीचे किती लोक आहेत म्हणून त्याला तिकीट दिलं ही चुकीची पद्धत आहे माझ्यात कॅलेबर आहे मी आमदार बनवू शकतो पण माझे जात मोठा मा दा, संख्या कर। संख्या किती मग संख्या नाही तर मग याला मतदान कोण करेल अरे मग पक्ष काय करतोय त्याचं काम काय करत आहे मी आदिवासी बेल्ट मध्ये काम करतो मी सातशे एकर जमीनचा लढा लढतो आधी बुलढाण्यामध्ये वन जमीनचा मग मला त्या गोष्टीचं हे नाही का मी अलुते मध्ये काम करतो मी कुणाला जात विचारत नाही आता कुठलंही म्हणजे आपण एक शंभर एक संख्याकी पकडू हा समजा विदर्भामध्ये आणि मला जरा फॅक्च्युअली तुम्ही नीट सांगा आणि शहरी भाग पण सांगा विदर्भामध्ये शंभर लोकसंख्येच्या तुलनेत शंभरमध्ये जर डिवाईड केला आपण तर अलुदेदरा बलुदार मिळून किती होतात आणि तीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात काय असते उत्तर महाराष्ट्रात काय असते मराठवाड्यात काय असते कोकणात काय असते सर कोकणाचा बेल्ट खालचा तळ कोकण ज्याला म्हणतो तळ कोकणामध्ये ते बलुदराचं प्रमाण कमी आहे ओके आणि उत्तर महाराष्ट्रात जर आपण पकडलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार शहादा पालघर या बिल्डमध्ये तुम्हाला बलुतं कमी दिसेल ओके पश्चिम महाराष्ट्रात जर आपण गेलो तर पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कोकण म्हणजे मराठ कोक याच्यापासून कोल्हापूरपासून टोटल ही विदर्भापर्यंत विदर्भाच्या गोंदिया भंडारा जिल्ह्यापर्यंत पूर्व विदर्भ पूर्व विदर्भापर्यंत हा समाज पूर्ण तेहतीस टक्क्यामध्ये काउंट होतो पर, मी तुम्हाला सर एकशे पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये निर्णायक लोक आहेत एकशे पंच्याऐंशी संघ मतदारसंघाची मी आधी तुम्हाला जर दिली तर एकशे पंच्याऐंशी प्रत्येक मतदारसंघात मी तुम्हाला संख्या सांगू शकतो की या मतदारसंघात उदाहरण म्हणून आहे संघावर विदर्भात बासठ मतदारसंघात मी तुम्हाला माझ्या मतदारसंघातून सुरू करतो की जळगाव जवळ मतदारसंघात पंच्याहत्तर हजार वोटर आहेत या मतदारसंघामध्ये एकूण हिंदूच्या पंचेचाळीस जाती आहेत पंचेचाळीस जातीपैकी सात जाती ह्या आदिवासी मध्ये काउंट जर केल्या तर पस्तीस जाती ह्या हिंदूच्या आहेत त्यातल्या पाचच जाती मोठ्यात पाटील कुणबी माळी धनगर आणि बारी बाकीच्या जा पस्तीस जाती पस्तीस जाती एकोणतीस जाती ह्या अगदी आहेत मायक्रो वेग पण यांची संख्या पंचाहत्तर हजार आहे म्हणजे दोन लाख नव्वद हजाराचा मतदारसंघ असलेला मतदारसंघ त्यात पंच्याहत्तर हजार, हजार हा वोटर आहे अलुतेदार बलुतेदारांचा संख्या आहे आदिवासीची मी याच्यामध्ये काउंट नाही गेली आणि त्यानंतर तुम्हाला बाळापूर सांगतो ज्या बाळापूर मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार संख्या आहे बोरगाव मंजूमध्ये तीस संख्या आहे आकोडमध्ये तीस संख्या आहे धामणगाव रेल्वेमध्ये तीस संख्या आहे साधारणतः तीस, तीस, तीस पण नवीन गोष्टी मला ह्या निमित्ताने अभ्यासाला मिळत आहेत आणि प्रेक्षकांना सुद्धा ह्या गोष्टी नव्याने कळत आहेत तर सॉरी हां तर म्हणजे तुम्ही मी आता चंद्रपूरला मागच्या कालखंडात होतो चंद्रपूरमध्ये प्रॉपर तेली समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे मग त्याच्या जोडीला हे अलुतेदार भरपूर आहेत बलुतेदार भरपूर आहेत पण या लोकांना कधी राजकीय एकत्र दिलं गेलं नाही आणि त्यांना विचारण्यात आलं की विचार थी थी। तुझी संख्या किती नाव्याला विचारलं तू तुझी संख्या किती कुंभाराला विचार तुझी संख्या किती सोनाराला विचार तुझी संख्या किती अरे पण त्यांना एक बंच म्हणून बघा ना किंवा या कुठे एकत्रित आहे पोलिटिकल वेगळं काय झालं प्रत्येक पक्षाने वेगवेगळे वेगवेगळे वेगळे लोक सोडले त्याच्यामध्ये आणि विचारधाराने वेगळे वेगळे केलं या लोकांना राजकीय षडयंत्र प्रचंड या जातीबद्दल माझा स्पष्ट म्हणणं आहे राजकीय पक्ष काय करतात की मला वेगळ्या काउंटला तुम्हाला वेगळ्या काउंटला करता त्याला वेगळ्या काउंटला प्रत्येक जातीचे दोन दोन ती तीन तीन लोक उभे करतात आणि विचारधारा फिरतात म्हणजे त्यांच्या समाजासाठी विचारधारा नसते पक्षाची मेजर कास्टसाठी महाराष्ट्रामध्ये कुठली विचारधारा नाही रातोरात पक्ष बदलल्या जातात मोठ्या जातीचे आणि ते काँग्रेसमध्ये असून भाजपच जातात भाजपमधून शिवसेना जातात शिवसेनेतून राष्ट्रवादी जातात आणि त्यांना ते चालतं सत्तेच्या सुंदर त्यांच्या मांडीवरच बसल्या पाहिजेत हे त्यांचं म्हणणं आहे पण छोट्या छोट्या जातीला राजकीय काही भेटलं नाही पाहिजे त्याचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये सुरू आणि त्यातमध्ये खऱ्या अर्थानं बुरुद्ध हा प्रचंड मिळत आहे मला आनंद आहे की आज आपल्याकडे चांगल्या अभ्यासक ज्याने मूळ मुळापासून अभ्यास केलेला आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं ते विश्लेषण करत असताना मला त्यांना खरं तर दोन स्पेसिफिक जाती तुम्हाला अडकवायचं नव्हतं पण तरीही ते आत्ता आपल्या ह्या मालिकेची गरज म्हणून तेली समाजाबद्दल आपण बोलतो आता इकडे जे दुस क्षीरसागर आहेत काकू होत्या आता तुमच्याकडे चंद्रशेखर मावनकुळे आहेत तडस आहेत सो तेली समाजाचं जे प्राबल्य दिसतं ते मुख्यतः पूर्व आणि पश्चिम विदर्भात दिसतं पूर्व विदर्भामध्ये खूप मोठ्या सर पूर्व विदर्भ पूर्व विदर्भामध्ये आर्थिक सक्षमतेकडे हा समाज चांगला आहे आणि राजकीय सक्षमता या पण तेवढ्या प्रमाणात त्यांना प्रतिनिधित्व आज पूर्व विदर्भातल्या कोणत्या जिल्ह्यात कोणत्या विधानसभा मतदार चंद्रपूर जिल्हा पूर्ण घ्या त्यानंतर वर्धा जिल्हा घ्या अमरावती जिल्ह्यातला अर्धा भाग जो वर्धा लोकसभेमध्ये येतो तो धामणगाव पासून आपण सुरू जर झालं तर भंडारा जिल्ह्यापर्यंत तेली समाज हा प्राबल्यनं आहे त्यात त्यांचे घटक जरी असले ते त्यांचे वैयक्तिक आहेत की ते एक बैली दोन बैली आहेत तो भाग वेगळा पण तेली समाजातून तर सर साडेबारा जाती हा प्रत्येक जातीत आहे मराठा आता तुम्ही जो मराठा समाज म्हणता ना सर बलुत्यामधले प्रत्येक जातीत मराठा समाज आहे सर मराठात तेली आहे मराठा हवी आहे मराठा कुंभार आहे मराठा हवी आहे माहिती आहे नाही मराठा ही जात सर बोलू त्यामधले कॉमन आहे <laughs> माझ्याकडे सर्टिफिकेट आहे सर माझ्याकडे तेली मराठा तेली आहे मराठा तेली त्यांच्याकडे मराठा लिहिलेला आहे सावजी मध्ये मराठा आहे सावजीमध्ये कुंभारामध्ये मराठा जात आहे काय नवीन माहिती आहे मराठा ही जात आहे समूह आहे हा समूह आहे आणि मग त्याच्यातून ह्या सगळ्या जातीतला वर्ग झालं मग होळकर नाही मराठा म्हणतो मग त्यांना तुम्ही आता धनगर म्हणायला लागलाय कुंभराजे असे खूप मोठे पश्चिम मा महाराष्ट्रामध्ये आहेत ते मराठा हे खरं आहे की लिंगायत वाणी लिंगायत तेली किंवा आणखी ढोर समाजामध्ये पण पोट जाती आहे मराठा सगळ्या जातीमध्ये मराठा हे कॉमन एक जात आहे ते मग बासष्ट विधानसभा मतदारसंघापैकी किती मतदारसंघात तेली समाजाचं प्राबल्य पस्तीस किमान पस्तीस किमान आहे पस्तीस संख्येमध्ये हे लोक एवढे दावेदार आहेत की हे लोक पुण्याला निवडून आणायचं ठरू शकतात ओके okay. आणि ही पुन्हा मराठवाड्यात नाही मराठवाड्यामध्ये क्षीरसागर परिवाराचं स्वतःच कर्तृत्व आहे कारण तिथे काही फार समाज समाज नाही समाज म्हणून नाही त्यांनी ओबीसी आणि त्यांच्या कर्तृत्वावर केशव काकुनी किंवा जदत्तन्नाने किंवा आता जे आहेत ते त्यांनी त्याच्या याच्यावर बोलवत्यावर केलेलं आहे सगळं त्याला जातीचा आपण वलय देऊ शकत नाही ओके आणि मग पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम तेली समाज सर हा कडे आहे पण यांची जे संख्या आहे ती प्राबल्य जास्त विदर्भामध्ये विदर्भा आणि साधारणतः पूर्व विदर्भावर पश्चिम विदर्भाचा अमरावती जर वाशिम मध्ये काही प्राबल्य आहे वाशिम जिल्ह्यातला जर तुम्ही कारांच्या मताचा सांगितलं तर तिथे तेली समाज बऱ्यापैकी आहे पण पूर्व विदर्भामध्ये खूप मोठं प्राबल्य आहे संख्येत ते मूळचे कुंभार समाजाचे आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या संत गोरोबा काकाचं जे जन्मस्थळ आहे तिथं ते अनेक वेळेला आलेले आहेत त्यांनी एक चित्रपट पण छानसा केलेला आहे तर मला त्यांच्या ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जाणून घेत असताना त्यांचं पॉलिटिकल ॲफिलिएशन पण ते दोन हजार चौदापर्यंत तुम्ही एम एन एसमध्ये होतो महाराष्ट्र नवनिर्माण सेना नंतर मात्र त्यांचं कुठलंही राजकीय पॉलिटिकल ॲफिलिएशन नाही असं त्यांनी सांगितलं आहे मला आणि आता मग कुंभार समाज अलीकडे भारतीय जनता पार्टीनं श्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना सोलापूर मध्ये एक छोटी छोटी महामंडळ घोषित केली होती कोटार समाजासाठी केलं होतं कुंभार समाजासाठी केलं होतं माती कल्याण बोर्ड बोर्ड हा आता कुंभार समाजाचं पोलिटिकलिएशन काय आणि कुंभार समाज आहे कुठे सर कुंभार समाजाचं भारतीय जनता पार्टीचं जर नाव घेतलं तर संजय गीते म्हणून त्यांनी एक ओबीसी चा सेलचे प्रदेशाध्यक्ष केले होते बाकी कुंभार समाजाचं प्रतिनिधित्व कुठल्याही पक्षात नाही पाहिजे त्या प्रमाणात अजिबात नाही आमदार की लढायचं म्हटलं तरी कुठल्या पक्षानं आजपर्यंत कोणी विचार केलेला नाही त्या गोष्टीचा जो कुंभार समाजाप्रतिनिधी मध्ये प्रकाश आंबेडकरांनी तो प्रयत्न केला होता अशोक सोन्यांना द्यायचा पण ते थोड्या मार्गाने नगरमध्ये हरलेत दक्षिण नगरमध्ये कुंभार समाज सर राजकीय दृष्टिकोनातून फक्त वोटर आहे अच्छा त्याचं काही अस्तित्व नाही बाकी राज एकही जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आमचे इथं मोठ्या प्रमाणात नाही जे काही होते खोपे म्हणजे कारंजामध्ये जे खोपे होते, खटाव होते तो तो ते खटावकर होते तर ते आपापल्या बेसिकला होते जात म्हणून ते शिरसागरचा फॉर्मुला तो इथेच लागतो पण असं जातीचा समूह खूप मोठा नाही आता अमरावती शहरामध्ये कुंभार समाज खूप मोठा आहे पण एक नगरसेवक पण नाही आहे किती आहे अमरावती शहरात अमरावती मध्ये चांगली वोट बँक आहे सर कुंभार कुंभारवाडा खूप मोठा आहे आणि जे शिकलेले आहेत ज्यांच्या वस्ती झाल्यात बाहेर ते पण खूप मोठ्या संख्येने आहेत म्हणजे आज जर बडनेरा विधानसभा मतदारसंघात सांगलं तर सर साडेनऊ हजार वोटर फक्त एका बडनेरामध्ये निघू शकतात कुंभाराचे अमरावती विधानसभेमध्ये कुंभार समाज मोठा आहे तिथं बाजूला तेली समाज आणि कुंभार समाज जवळजवळ आहे त्यांचे जुन्या वस्तीकडे जर आपण गेलो महाजनपुरा अंबागेटच्या आतमध्ये तर हे समाज एकत्र तिथं आणि मग यांचं राजकीय नेतृत्व याच्या आधी कधी रत्नापा कुंभारांचं आपण बोल रत्नापा एकोणीसशे बावन्न एकोणीशे बावन्न सैनिक स्वातंत्र्य सैनिक आणि त्यावेळेस त्यांचं ते कर्तृत्व होतं पण त्यानंतर पण ते त्याच बेसिकला आणि सर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे संविधानावर रत्नपा कुंभारांची सही आहे रत्नपा कुमार सदस्य सदस्य होते आणि ज्यावेळेस ते गेले तर त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर पंत ते सुद्धा त्यांच्या अंतविधीला गेले होते त्यावेळेस त्यांनी ते आठवण काढल्या समाजाला ते आठवण सांगितलं अजिबात तर सोडावं जिल्हा परिषद सदस्य नाहीत कुमार तुम्हाला आताच्या राजकीय लोकांनी ते तुम्ही हा जो प्रोग्राम चालू केला जातीवंत महाराष्ट्र म्हणजे खरोखरच म्हणून मी तुम्हाला फोन केला होता की जातीवंत महाराष्ट्रात खरी गोष्ट मांडल्या गेली पाहिजे की या लोकांना जातीचं लेबल लावल्यामुळं त्या लोकांना प्रतिदो भेटत नाही पहिले कसं होतं की कार्यकर्ता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जात नव्हती बघितलं क्रेडिट हा ते क्रेडिट त्यांना जात होतं आज ते बाळासाहेब आंबेडकरांकडे जातात की ते तुमचं कॅलिबर बघतात आणि तुम्हाला तिकीट देतात म्हणजे त्या बेसिकला पण आता या बेसिकला सगळे पक्ष तुमची संख्या बघतात आणि संख्येमुळे पुढच्या मला नाही वाटत पुढच्या पन्नास वर्षातही अलुत्या बोलुत्यातला कोणी आमदार होईल पण मग मग ह्याला एक कॉन्ट्रास्ट करणारा मुद्दा आहे की श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना जेव्हा तिकीट नाही दिलं तेव्हा भाजपात अशी चर्चा झाली की त्यांच्यामुळे किमान सोळा सतरा विधानसभा मतदारसंघात फटका बसला माझ्या माय दिवस व्हॅल्यू तरी आहे की हो, खर नहीं नहीं, एक आ... हुँ, हुँ, ते खरं नाही बिलकुल माझ्या विधान परिषदेला फटका बसला आणि विधानसभेला म्हणून भाजपनं बहुदा त्यांना प्रदेशात महत्व दिलं ते त्यांचा मायक्रो ओबीसी वाला प्लॅनिंगचा भाग आहे ना ते गेली अनेक वर्ष करतायत भारतीय जनता पार्टी ओबीसी आणि मायक्रो ओबीसी कडे खूप फारकाई न बघते ते देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमच्या डीएनए मध्येच ओबीसी आहे नाही बलूच्या मधल्या जर सर मी जातीचा जेव्हा अभ्यास करतो आणि या लोकांशी ज्यावेळेस बोलतो चर्चा करतो तर हा एकोणीसशे ब्याण्णव नंतर हा समाज हळूहळू हिंदुत्वाकडे खूप जोरात ओढला गेला आणि एकोणीसशे ब्याण्णव नंतर हिंदू म्हणून यांना नाही तर मग न्हाव्याचं घर कुंभाराचं घर तो कुंभार तो तेली तो धोबी अशा म्हणून म्हटलं पण एकोणीसशे ब्याण्णव नंतर हे लोक हिंदुत्वाकडे जास्त ओढले आणि काँग्रेसकडनं हळूहळू हा मतदार भाजपनी आपल्याकडे ओढला पण भाजपनं या लोकांना त्या प्रमाणात काहीच परतीचं राजकीय दिलेलं नाही एक बारा, बारा तेरा लोकांनी जर यांनी मोठं केलं असतं प्रत्येक जातीच्या तरी चाललं असतं पण त्या लेवलला एक रेफरन्स म्हणून सांगतो मी कारण अलीकडे जातनी या जनगणनेबद्दलचा संदर्भ येतो तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला ते नको आहे असं म्हणतात कारण मग त्यांचं जे हिंदुत्ववादी धोरण आहे त्याच्यामध्ये हे कास्ट आयडेंटिटी त्रासदायक ठरेल आणि ते भारतीय जनता पार्टीला सुद्धा अडचणीत ठरलं अडचणीत पण तो प्रयोग उत्तर प्रदेशमध्ये आता उत्तर प्रदेश मध्ये छोट्या छोट्या गोष्टीबद्दल त्यांची स्वतःची ओळख तयार झाली म्हणजे बिहारमध्ये नितीश कुमार ज्या जातीचं प्रतिनिधित्व करतात तीन टक्के समाज आहे तीन टक्के फक्त बरोबर आणि तरी ते गेले अनेक वर्ष त्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत अगदी शेवटचा प्रश्न म्हणून तुम्हाला विचारतो की ह्या सगळ्या आलुतेदार बलुतेदार कुंभार आणि तेली या समाजाचं राजकीय अस्तित्व पुढं काय राहील आता ज्या संक्रमणात महाराष्ट्र चाललेलं आहे का अधिक टोकदार होतील आणि त्यांचं महत्व कोणीतरी लक्षात घेईल हळूहळू लोकांच्या हे लक्षात यायला लागलं आहे जसं मी आता गेली दहा वर्ष या गोष्टीला होतो हळूहळू लक्षात येईल की अलुत बोलुत एकत्र येईल सर आणि या लोकांना लक्षात देईल की नाही आपण एकत्र आलं पाहिजे एकत्र आल्याशिवाय आपल्याला व्हॅल्युएशन दिल्या जाणार नाही अत्याचार वाढत्यामुळे राजकीय तुम्हाला डावळल्या जात असल्यामुळं पंचायत समितीचे तिकीट विचारत नाही तो पण पक्ष म्हणजे ज्या माणसाची लेवल आमदारकी लेवलची असते त्या माणसाला बघता तुम्ही पंचायत समिती लढा एपीएमसी सारखं तिकीट दिल्या जात नाही बलुत्यातलं हो। कुठलीच जाती सांगितलं तुम्हाला असं वाटतं की एकत्रित येतील भविष्यामध्ये हो नक्कीच कारण की हा जातीचा जो चाललाय चालला महाराष्ट्रामध्ये तर शंभर टक्के ह्या जाती छोट्या छोट्या जाती सुद्धा संघटित होतील आणि तो आपला उठाव करतील आणि माझं तर म्हणणं आहे बलुतेदारांना की बलुतेदारांनी बंडखोर झालं पाहिजे राजकीय तुम्हाला राजकीय दृष्ट्या दृष्टीकोन त्यांनी बंडखोर झालं पाहिजे आणि त्यांनी आपलं इन्शुरन्स दाखवलं पाहिजे उपद्रव मूल्य तरी दाखवलंच पाहिजे ओके तेव्हा शिवाय पुढचे राजकीय पक्ष आम्हाला व्हॅल्युएशन देणार नाही तुमचा एवढा अभ्यास आहे म्हणून तीनशे जातीचं जे विश्लेषण तुम्ही महाराष्ट्रात केलंय तर तुमच्या मते कारण आपण एकोणीशे एकतीस नंतर काही जनगणना झालेली झालेल्या एस सी एसटी आकडेवारी आपल्याकडे मिळते तुमच्या मते महाराष्ट्रात साधारणपणे लोकसंख्येचं सा जात नाही हाय चित्र काय दिसतं सगळ्या मी तुम्हाला ते सांगलं सा तीनशे साठ जातीचा सा माझा सा आता लेख तुम्ही जो लेख आहे तीनशे साठ जातीचा जो संदर्भ आहे सर मी मी तुम्हाला की दहा ते बारा जातीच फक्त राजकीय नाही मला आकडेवारी आहे तुम्हाला जर मराठा समाज साधारणतः किती असावा असावा असं काही नाही असं बेसिकली बेसिकली कोणीच हे फार महत्वाचे कारण प्रत्येक तुम्हाला ही पर्टिक्युलर आकडा सांगू शकणार नाही कारण की तो डाटा डाटा सरकारकडे उपलब्ध नाही आज रोजी त्यांची इच्छा शक्ती जर असली तर ते उभा होऊ शकतो पण तो प्रचलित समज आहेत कारण जसं जसं ही जातीवंताची मालिका पुढे जाते ना तसं तसं जे प्रचलित समज आहे ते खोटे ठरताना आहेत म्हणजे अनेकांचे जे अनेक खूप मोठे मोठे दावे होते ते दावे पुन्हा एकदा नव्याने तपासण्याची गरज येऊन ठेपली असं मला वाटतं सर मी राजमाता जिजाऊंनी ज्या वेळेस कुंबिकी वाढवा हा शब्द वापरला होता त्यावेळेस सर या लोक बलुत्या लोकांना शेती भेटली जात जेव्हापासून जर सांगायचं तर तेव्हापासून अन्याय जर झालेला आहे वतनदार आमच्याकडे शेती नव्हत्या कारण की आम्हाला वर्षभराचं धान्य मिळायचं पण शेती प्रत्येकाने आपल्या पण शेती त्यावेळी द्यायला गेले तर शेती मग कुणबी वाडा म्हणजे मग कोण कुणबी करेल तर मग गावकुसा बाहेरची शेती नदी कराळची शेती जी शेती आहे आज बोलू त्याकडे तर ती दोन एकर पाच एकर तीन एकर नाही म्हणजे ते आर्थिक सक्षम पण नाहीत राजकीय सक्षम पण नाही आणि जे काही लोक झालेत ते शिकलेत ते मन मनगड आणि मस्तकाच्या बरोबर अच्छा प्रशासनात ही मंडळी किती आहे बोलतो कारण हे अदर बॅकवर्ड मध्ये येतात असता ओबीसीचा त्यांना आरक्षणाचा लाभ होतो की अजिबात सर मी रोहिणी आयोगाबद्दल आंदोलन केलंय पात्रोड्याला सहा डिसेंबर दोन हजार तेवीसला अजिबात नाही रोहिणी आयोग लागू झाला पाहिजे दोन हजार सतराला रोहिणी सेग्रिगेशन केलं पाहिजे सेग्रिगेशन अपकडलं ओबीसीचा सर आम्हाला फक्त दोन टक्के फायदा भेटतो फक्त दोन टक्के एवढ्या सत्तावीस सत्तावीस टक्के आरक्षणात दोन टक्के लोकांनी याचा फक्त फायदा भेटला अलुद्धेदार बोलू अलुद्धार तेही का तर त्यांचं घर कुठं जर शिक्षित होतं आर्थिक सक्षम होतो म्हणून आम्हाला याचा हा फायदा भेटला अन्यथा याचा आम्हाला फायदा ओबीसी आरक्षणाचा फायदा अजिबात भेटलेला नाही सो मच थँक्यू सो मच तुम्ही खूप इन्साईट दिल्या आणि अशाच तज्ज्ञाची जे कोणी आमची ही मालिका बघतायत मला त्यांना एक विनंती करायची आहे विजयरावांनी स्वतःहून फोन केला त्यांच्या पहिल्याच फोनमध्ये माझ्या लक्षात आलं की त्यांचा उत्तम असा अभ्यास आहे आणि तो आता महाराष्ट्राने बघितला मला माहिती आहे की तेली समाजाचं एक स्वतंत्रपणे विश्लेषण करून घ्यायला हवं ते आपण जरूर करू पण तोपर्यंत या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जर काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या जरूर तुम्ही कळा आणि कुठला जात घटक तुम्हाला असं वाटतं की त्याचं सखोल विश्लेषण व्हायला हवं तेही तुम्ही आम्हाला कळवत राहा कॅमेरामन निकेतन मी राहुल कुलकर्णी एन डी टी मराठी